छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय. जय भवानी, जय शिवाजी. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
वतीनं आणि हमारा देश या संघटनेच्या वतीनं आम्ही माननीय डी सी सरांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलो आलेलो होतो की जे बँगलोर अ, या ठिकाणी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अ, त्या ठिकाणी मेट्रो स्टेशन आहे आणि त्याचं नाव, त्या स्टेशनचं नाव बदली करून सेंट मेरी हे नाव हे सरकार ठेवू पाहतं. सिद्धरामय्या यांनी काहीतरी अ, हे अ, नाव ठेवण्याचा काहीतरी जी आर पास केला असं म्हणतात. तर आम्ही अ, सेंट मेरी या नावाला विरोध नाही आहे. सेंट मेरी नाव हे त्यांनी कुठल्याही नवीन अ, अ, स्टेशनला ठेवू दे, परंतु ठेवलेलं नाव जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जे आहे ते नाव स्टेशनला असंच राहू दे. अ, ह्यासाठी आम्ही श्रीरामसेना हिंदुस्थान समस्त शिवभक्तांच्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
सरकारला काय अल्टिमेट द्याल?
नाही, अल्टिमेट म्हणताना भविष्यामध्ये जर ते जर नाव जर तसंच जर त्यांनी जर चेंज केले तर अ, त्यांना ह्याचा ह्याचं फल त्यांना जन शिवभक्त देणार आहे. कारण हे जे शहर बसलेलं आहे, बँगलोर शहर बसलेलं आहे, हे बसवण्यात सगळ्यात मोठा वाटा छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराजांचा आहे आणि आज शहाजी महाराजांच्यामुळे आज त्या ठिकाणी बँगलोर हे नाव अख्ख्या जगामध्ये उदयाला आलेलं आहे आणि त्यांच्याच मुलाचं नाव जर ठेवलेलं आहे ते नाव जर कॅन्सल करत असतील तर मग हे सरकार पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांना कुठेतरी अ, दूर करतं अ, असं या ठिकाणी दिसून येतं. तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की हे सर्वच राजकारणी पक्ष असतील किंवा राजकारणी लोक असतील, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव फक्त आणि फक्त अ, राजकारणासाठी वापरून घेतात, संघटना वाढवण्यासाठी वापरून घेतात. तर हे असं न करता या सर्व राजकारण्यांनी असतील, शिवभक्तांनी असेल, आज रस्त्यावर उतरून सर्वांनी निषेध नोंदव नोंदवायचा आहे. कारण आपण सर्वांनी जर निषेध नोंदवलो तरच आज कुठेतरी आम्ही शिवभक्त म्हणून घेईन स्वतःला, नाहीतर आपण नुसतंच आणि नुसतंच अ, कामापुरतं शिव शिवाजी महाराजांना वापरून गेल्यासारखं होईल, शिवाजी महाराजांच्या नावाला वापरून घेतल्या घेतल्यासारखं होईल. त्या सरकारला मी सांगू इच्छितो की जर तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जर ते कंटिन्युअस ठेवला नाही आहे तसं ठेवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये ही जनता तुम्हाला तुम तुम्हाला प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही.